तर गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे होममेड बटर चिकनची रेसिपी. तर ब्लॉग पूर्णपणे बघा, कुठेही स्किप नका करू. तर इकडे मी घेतलेलं आहे फ्रेश चिकन. हे बॉनलेस आणि बॉन दोन्ही प्रकारचे चिकन आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बॉनलेस चिकनचा वापरसुद्धा करू शकता. तर आता आपल्याला ह्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. इकडे मॅरिनेट करताना सर्वात आधी मी वापरलेला आहे एक लिंबू. त्याच्यानंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट मी इथे ॲड केलेली आहे. काश्मीरी लाल मसाल्याचा वापर केलेला आहे फक्त कलर येण्यासाठी, याचा काही तिखटपणा जाणवत नाही. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तुमचा घरगुती जो लाल तिखट मसाला आहे तो तुम्ही इथे वापरू शकता, 1 चमचा, जास्त नाही. त्याच्यानंतर इथे मी तेल ॲड केलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. शेवटी ह्याच्यामध्ये मी दहीसुद्धा ॲड केलं होतं आणि 15 मिनटासाठी तसंच मॅरिनेट करून द्यायला ठेवलं होतं. आता हे जे आपले पीस आहेत ते आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आता एक एक करून मी हे जे पीस आहे ते फ्राय करून घेते. सगळे पीस ॲड करून झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला व्यवस्थितपणे तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचं आहे. सुरुवातीला असं थोड्या प्रमाणामध्ये हलवून घ्यायचं आहे, कारण की तेल आणि त्याचं जे मॅरिनेट केलेलं मिश्रण आहे ते चिकनसोबत आणि तेलामध्ये व्यवस्थित मिक्स व्हावे यासाठी. तुम्ही बघू शकता आपले हे जे पीस आहेत ते मस्तपैकी ब्राउनिश झालेले आहेत आणि फार छानही दिसत आहेत आणि हे मस्तपैकी शिजलेलेसुद्धा आहेत. तर आता आपण आपला जो मेन मसाला आहे तो बनवायला सुरुवात करूया. सेम पॅनमध्ये मी इथे बटर ॲड केलेलं आहे. 2 चमचे मी इथे बटर घेतलेला आहे. आपल्याला जो आपला मसाला आहे तो थोडासा तेल आणि जास्त बटरमध्येच करून घ्यायचा आहे. हे जे बटर आहे ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे तव्यामध्ये व्यवस्थितपणे. बटर इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता मसाला बनवण्यासाठी मी इथे वापरला एक दालचिनी, 2 वेलची आणि 5 जे आहेत ते मी काळी मिरी वापरलेली आहे. 2 बारीक चिरलेला कांदा, 5 ते 6 मोठ्या आकाराचे टमाटे मी इथे ॲड केलेले आहेत. त्यानंतर इथे वापरलेली आहेत मी काजू.
पुन्हा एकदा अद्रक लसणाची पेस्ट मी इथे ॲड केलेली आहे. काश्मीरी लाल मसालासुद्धा ॲड केलेला आहे आणि एकदम लास्टला आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि येस, इथे थोडीशी आपण हळदसुद्धा ॲड करून घेणार आहोत. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी इथे आता ॲड करणार आहे पाणी. पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनटासाठी मीडियम फ्लेमवरती ह्याला ठेवून द्यायचं आहे. वरून आपल्याला ह्याच्यावरती झाकण झाकायचं आहे, कारण की टमाटे हे आपल्याला मऊ होऊन द्यायचे आहेत.
A few moments later.
15-20 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून पाहूयात. तुम्ही बघू शकता खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे. टमाटे एकदम मऊ झालेले आहेत आणि पाणीसुद्धा आपलं पूर्ण मिश्रणमध्ये जे आहे ते आटून गेलेलं आहे. आता ह्या मिश्रणाला आपण थोडं कोमट होऊन द्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थितपणे बारीक करून घ्यायचं आहे. आपला मसाला इथे वाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हा जो मसाला आहे तो या चाळणीमध्ये आपल्याला ॲड करायचा आहे आणि चमच्याच्या किंवा मोठ्या चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि एकदम त्याच्यामधलं जे बारीक बारीक करून जो मेन आपला मसाला आहे तो आपल्याला ह्याच्यामधून काढून घ्यायचा आहे. मसाला आपल्या इथे सगळा पण या चाळणीमध्ये बारीक करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता वरती टमाट्याच्या काही साली, वेलचीच्या काही वरची साल राहिलेली आहे. तर इथे आपला जो मेन मसाला आहे, जी ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित इथे बनून तयार आहे. तर आता आपल्याला रेसिपीला सुरुवात करायची आहे. रेसिपी बनवण्यासाठी मी इथे कढईचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा बटर ॲड केलेला आहे. बटर चांगलं आपल्याला असं मिक्स होऊन द्यायचं आहे. बटर चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आपली ही ग्रेव्ही ॲड करूया. कढईमध्ये जी ग्रेव्ही ऑलरेडी उरलेली आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून तुम्ही त्याच्यामध्ये परत एकदा टाकू शकता. जास्त पाणी नाही टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. वरून ह्याच्यामध्ये मी बटर ॲड करणार आहे, कारण की बटर चिकन आहे तर बटरचा वापर होणं गरजेचं आहे. आपलं फ्राय चिकन मी ह्याच्यामध्ये ॲड करते. त्याच्यानंतर आपण कसुरी मेथी ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव आपण करणार आहोत. आता 5 ते 7 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे बटर चिकन शिजवून घ्यायचं आहे.
A few moments later.
तर गाईज, आपलं बटर चिकन पूर्णपणे रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे याला आणि सुंदरसुद्धा दिसत आहे. मी इथे माझी थाळी तुम्हाला दाखवते. तर ही माझी थाळी रेडी आहे. आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.